आपण पाहत आहात सत्य.
सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या हस्ते प्रकाश यलगुलवार यांचा शिक्षण, कला, क्रीडा, समाजकारण, राजकारण असा विविध क्षेत्रांमध्ये लक्षणीय कार्य करून सोलापूरच्या सर्वांगीण विकासाला भरघोस योगदान देणारे न्याप सोलापूरचे संस्थापक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी माजी सरचिटणीस, ज्येष्ठ नेते, माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने रंगभवन शेजारील त्यांच्या निवासस्थानी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते सत्कार करून त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. संजय एमगडी, सुरेश असापुरे, बाबा मिस्त्री, माजी सभापती देवेंद्र भंडारे, नरसिंह आसादे, प्रमिला तुपलवंडे, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, नरसिंग कोळी, गणेश डोंगरे, अंबादास बाबा करगुळे, देवाभाऊ गायकवाड, अंबादास गुत्तीकोंडा, बसवराज मैत्रे, बाबूराव मैत्रे, बाबू विटे, रामसिंग आंबेवाले, नामदेव राठोड, पांडुरंग चौधरी सर, हाजी मलंग नदाफ, अशोक कलशेट्टी, जेम्स जंगम, वाहिद नदाफ, आशाताई मैत्रे, तिरुपती परकीपंडला, अनिल मस्के, ज्योतिबा काटे, सुभाष माने, रमेश फुले, रुपेश गायकवाड, संजीवनी कुलकर्णी, जितू वाडेकर, दीनानाथ शेळके, वशिष्ठ सोनकांबले, माणिक यादव, युवराज जाधव, परशुराम सतारेवाले, श्रीकांत वाडेकर, लखन गायकवाड, नागनाथ कासलोलकर, राज सलगर, नूर अहमद नालवार, प्रकाश गेंट्याल, शिवाजी जाधव, राजेंद्र शिरकुल, आशिफ इक्बाल, हेमा चिंचोळकर, ॲडव्होकेट करीमुन्निसा बागवान, शरद गुमटे, संजय गायकवाड यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.